नमस्कार. प्रथमतः सर्व हा कार्यक्रम बघणाऱ्या सर्व प्रेक्षकांना दर्पण दिनाच्या शुभेच्छा. आजच्या ह्या पवित्र दिवशी आमच्या साठे महाविद्यालयाचा जनसंवाद विभाग आहे, त्यातल्या सा तीन विद्यार्थ्यांनी सागर जोशी, मानस सरदेसाई, सौरभ जाधव त्यांनी असं ठरवलं की taaza kalam ह्या नावाचं एक यूट्यूब चॅनल सुरू करावं. त्याच्याकरता मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण अशा तऱ्हेचा जो चॅनल आहे तो इतक्या कमी वयामध्ये म्हणजे विद्यार्थी असतानाच ते सुरू करता आहेत, ही खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यातनं ह्या माध्यमातनं अतिशय चांगल्या माहितीचं प्रसारण होईल, संपर्क होईल आणि त्यांना देखील ह्या सर्व गोष्टींचा स्वतःचा अनुभव त्यांचं त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होण्याच्या आधीच मिळेल. अशा वेळेस त्यांचं अभिनंदन मी करतो आणि ह्या तऱ्हेचा त्यांनी पुढाकार घेतला याबद्दल त्यांचं कौतुक देखील करतो. हा शुभेच्छासहित थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज पत्रकार दिन. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी बरोबर एकशे ब्याण्णव वर्षापूर्वी दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राची स्थापना केली होती आणि तो दिवस दर्पण दिन म्हणून किंवा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. योगायोगाने याच दिवशी साठे महाविद्यालयामध्ये दर्पण मीडिया क्लबची स्थापना केली गेली आणि आता फक्त वृत्तपत्र नाही तर इतर माध्यमांशी निगडीतसुद्धा सगळे उपक्रम या क्लबच्या अंतर्गत घेता येतात. असाच एक कार्यक्रम आज आयोजित केला गेला होता, तो म्हणजे महाराष्ट्राचे क्रमांक एकचे दैनिक लोकमत याचे संपादक अतुल कुलकर्णी यांच्या प्रकट मुलाखतीचा. मुलांना मार्गदर्शन मिळावं, त्यांना तज्ज्ञांचा सल्ला मिळावा आणि त्यांना त्यांच्या भविष्यासाठी तयारी करण्यात यावी यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. या कार्यक्रमाचं कव्हरेज taaza kalam यांनी केलं आहे. ताजा कलमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
साठे कॉलेजच्या जर्नलिझम डिपार्टमेंटनी taaza kalam म्हणून यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे आणि त्यासाठी मी माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो. यातून तरुण पत्रकार तयार व्हावेत. यूट्यूब देखील एक चांगलं माध्यम आहे. या माध्यमातून देखील तुम्ही चांगल्या गोष्टी प्रकाशात आणू शकता. वेगवेगळ्या विषयावर चर्चा, डिबेट किंवा इन्व्हेस्टिगेटिव्ह देखील काही गोष्टी करू शकता. आणि या विद्यार्थ्यांनी केवळ कॉलेजपुरतं मर्यादित न राहता वेगवेगळे विषय निवडावेत, चांगल्या मुलाखती घ्याव्यात, चांगल्या विषयांवर चर्चा घडवून आणावी, जेणेकरून हे यूट्यूब चॅनल पॉप्युलर होईल. माझ्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा.